मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये एक काकू गाणं शिकण्यासाठी आलेल्या असतात आणि त्यांचा जीवन प्रवास त्या सांगू लागतात की कशाप्रकारे माझ्या नवऱ्याने मला एवढा छान सपोर्ट केला. म्हणजे जेव्हा आमचं लग्न झालं तेव्हा त्यांना माझ्या गाण्याची आवड समजली. लग्नाच्या पहिल्या वाढदिवशी त्यांनी मला हार्मोनियम गिफ्ट केला, तेव्हा मला खूप आनंद झाला होता. ते मला म्हणाले होते की गाणं शिक. तर मी प्रेग्नेंट राहिले आणि मग माझ्या सुखी संसाराला कोणाची नजर लागली काय माहीत, माझ्या नवऱ्याला पॅरालिसिस झाला आणि मग ते कायमचे जाग्यावर बसले. तेव्हापासून मुलीला मी वाढवलं आणि खूप हिमतीने काम केलं. आत्तापर्यंतचा खूप प्रवास अवघड होता, परंतु पतीची साथ होती म्हणून काही वाटलं नाही. त्यावेळी आता मुलीचं लग्न झालं आहे आणि जावई स्वतः म्हणाले की आई, तुम्हाला गाणं शिकण्याची आवड आहे ना, तर तुम्ही ती आवड आता इथून पुढे आत्मसात करायची, तुम्ही गाणं शिकायचं. म्हणून त्यांनी मला इकडे पाठवलं आणि त्यांनी सर्व आता माझ्या नवऱ्याची जबाबदारी घेतली आहे. आता त्या ताईंचा असा जीवनप्रवास ऐकून अरुंधती म्हणते की आपल्या पाठीमागे जर आपलं कुटुंब असेल तर आपण काहीही अचीव करू शकतो. त्यावेळी आरोही म्हणते हो बरोबर आहे, सर्वांची साथ असेल ना तर कोणतीही गोष्ट ही अशक्य नाही आहे. त्यानंतर अरुंधती आता सर्वांना गाणं शिकवू लागते. सर्वजण अगदी मन लावून अरुंधतीचं गाणं ऐकून त्या पाठीमागे गाणं गाऊ लागतात आणि प्रॅक्टिस करू लागतात. तर दुसरीकडे सुलेखाताई म्हणतात, काय रे अनिश, आला का बेटा? पण ईशा नाही आली का? तेव्हा तो म्हणतो येईल मागणं. मग आता तू तिला जास्त काही बोलला नाहीस ना, असं त्या विचारतात. तेव्हा तो म्हणतो जास्त काही बोललो नाही, परंतु आरोहीची नाक घासून माफी मागायला सांगितली मी तिला, तिला तशीच शिक्षा हवी अगं आजी. त्यावेळी आता सुलेखाताई म्हणतात, बाळा ती लहान आहे ना म्हणून अशी वागतीये. त्यावेळी अनिश म्हणतो बाकीचं सगळं काही कळतं, फक्त याच गोष्टीपुरती ती लहान आहे का? लग्ना अगोदर मला कसा समजला नाही का आजी तिचा स्वभाव एवढा हट्टीखोर आणि नुसतं आपल्या आईला बोलणं ही पद्धत आहे, असं म्हणून तो सुलेखाताईंना तिचे दोष सांगत असतो. त्यावेळी त्या म्हणतात, बाळा प्रत्येक माणूस परफेक्ट नसतो. तेव्हा अनिश म्हणतो, आजी जर आता तिने माझं काही ऐकलं नाही, माझ्या म्हणण्याप्रमाणे वागली नाही किंवा उद्धटासारखीच वागत राहिली ना तर मग, असं म्हणून तो आता थांबतो. त्यावेळी सुलेखाताई म्हणतात, तर मग काय करणार आहेस तू? बोल ना अनिश, तू काय करणार आहेस? असा भलता सलता जर विचार केला ना मग बघ, अरे आपल्याला हवा तसा पुढचा माणूस 100% देत नाही आणि कधीच नाही. बायकोसुद्धा कधीही परफेक्ट नसतात, कोणामध्ये तरी थोडा का होईना दोष असतोच आणि तो समोरच्याने समजून घेणं, त्याला समजावून सांगणं, याला तर नातं म्हणतात. तेवढ्यातच आता ईशा तेथे येते. ती आता सुलेखाताईंना म्हणते, आजी अंगठी सापडली. तेव्हा सुलेखाताई म्हणतात, ठीक आहे बाळा, जपून ठेव. मग आता अनिश म्हणतो, आजी हे बघ, ती अंगठी तुझ्याकडेच ठेव, कारण आता तुला समजलं असेल ईशाला एकही वस्तू सांभाळायची अक्कल नाही. तर सुलेखाताई सगळं काही विसरून तिला विचारतात, ईशा बाळा तू कॉफी घेणार आहेस का? ती म्हणते, नको, मला हवं असेल तर मी करून घेईल. मग आता अनिश म्हणतो, पाहिलं का आजी, अगं किती उद्धटासारखी बोलते ती. त्यावेळी सुलेखाताई म्हणतात, जाऊ देत, अरे तिला हवं असेल तर नंतर घेईल ती करून. अनिश म्हणतो, नीट बोल आजी बरोबर, नाहीतर मग बघ. तेव्हा ईशा म्हणते, हो आजी, हवं असेल तर मी नंतर करून घेईल, असं खूप प्रेमाने, पण तिचा सूर जरा वेगळाच असतो असं ती म्हणत असते आणि जायला निघते. तेवढ्यातच आता दाराची बेल वाजते. सुलेखाताई पटकन आता पुढे दार उघडण्यासाठी जातात, तर अनिश आता त्यांना अडवत म्हणतो, ईशा दार उघडेन असं म्हणून आता तो ईशालाच पुढे पाठवतो. तर नितीन आता तेथे आलेला असतो. नितीनला पाहताच ईशा लगेच नाक मुरडते आणि तेथे येऊन थांबते. तेव्हा कॉफीचा छान असा घमघमाट सुटलाय, एक कप कॉफी नक्कीच चालेल असं तो म्हणतो. त्यावेळी अनिश म्हणतो, ईशाची कॉफी बाकी आहे, ईशा बनवेल असं म्हणून तो तिला आता खुणावतो. ईशा आता गुपचूप कॉफी बनवायला घेते. त्यानंतर, अगं मावशी उद्या तुला काही काम आहे का, कारण एक पार्टी उद्या घर पाहायला येणार असल्याचं नितीन म्हणतो. सुलेखाताई म्हणतात, बाळा अरे मला खरंच अजिबात वेळ नाही आहे. मग आता अनिश म्हणतो, मलाही अजिबात वेळ नाही आहे. त्यावेळी ईशा तू घरी आहेस ना असं नितीन विचारतो. आणि मागच्या वेळीसुद्धा तूच घरी होती आणि मागे तो माणूस टोकनसुद्धा देऊन गेला होता, परंतु अचानक काय बिनसलं काय माहीत. त्यावेळी ईशा म्हणते, आजी तुम्हाला जर माझ्यावर डाऊट येत असेल तर मी उद्या नाही थांबत घरी, चालेल ना? मग आता सुलेखाताई म्हणतात, तसं काही नाही आहे बाळा, थांब तू घरी. तेव्हा ईशा आता म्हणते, मी त्यांना चांगलं व्यवस्थित घर दाखवेन, पण अनिशला वेगळाच संशय आलेला असतो. इकडे आता अरुंधतीचा क्लास संपतो तेव्हा ती म्हणते, खरंच काही काही लोकांच्या आयुष्यात खूप संघर्ष असतो, पण त्या संघर्षातून खंबीरपणे वाट काढणं तेवढंच महत्त्वाचं असतं. त्यावेळी आता अनघा म्हणते, हो ना, गायत्री ताई किती नवऱ्याचं करतात, त्याचबरोबर इकडे क्लासलासुद्धा येतात, खरंच मला अभिमान वाटतो अशा स्त्रियांचा. त्यावेळी आता अरुंधती म्हणते, हो गायत्री ताई खरंच खूप काम करतात आणि एवढ्या लांबनं त्या क्लाससाठी इथे येतात. त्याच अरुंधतीला आता एका एजंटचा फोन येतो. तेव्हा ती म्हणते की मला आता जायला हवं का, त्यांनी दाखवली आहे. त्यावेळी आता अनघा आणि आरोही या दोघीही फोर्स करू लागतात की तू इथेच राहा, म्हणजे आजी आप्पांना अजिबात तुझी काळजी वाटणार नाही आई. मग आता अरुंधती म्हणते, नको, पण ती संजना मला सुखात जगू देईल का? संजनाचं बोलणं कुठे तुम्ही एवढं मनावर घेता, कारण संजना कशी आहे माहीत आहे ना, ती तू कुठेही राहिली ना तरीही अजिबात तुला सुखात जगू देणार नाही, पण तिच्याकडे दुर्लक्ष करायचं असं अनघा म्हणते, कारण तिचे मूड नेहमी स्विंग होत असतात. त्यानंतर आता अरुंधती म्हणते, तरीही मला प्रयत्न करायला हवेत आणि जर नाही मला घर मिळालं तर मी इथेच राहीन, चालेल ना मग? तेव्हा त्या दोघीही ठीक आहे असं म्हणतात. अरुंधती तेथून गेल्यानंतर आरोही आपली साडी सावरत असते. तेवढ्यातच अनघा पुन्हा तिला म्हणते, इशूचं बोलणं तुला खूप मनाला लागलं असेल ना गं? त्यावेळी आरोही म्हणते, हो खूप वाईट वाटलं खरं, परंतु आता जर इथून पुढे ती मला काही बोलली तर मी अजिबात गप्प बसणार नाही. अनघा म्हणते, नकोच बसू, कारण जागच्या जागी तिला आता सुनवायला हवं. अगं अनिश ऐकून घेतो म्हणून ती कितीही काही बोलते. आरोही म्हणते, ती ना खूप खरंच लाडवलेली आहे, तिला ना काही कळत पण नाही संसार कसा करावा, काय नवऱ्याचं मन कसं जपावं. तेव्हा आता अनघा म्हणते, हो ना, मला तर तिच्या संसाराचीच काळजी लागली आहे. जर तिचं वागणं बदललं नाही तर खरंच अनिश तिच्याबरोबर अजिबात राहू शकत नाही. तेव्हा आरोहीला खूप टेन्शन येतं. दुसरीकडे संजना ही अनिरुद्धला म्हणते, काय रे, घरचा सर्व खर्च कोण पाहतं? तेव्हा तो म्हणतो, मी आता एवढ्यामध्ये चांगलं पैसे कमवतो, त्यामुळे मीच पाहतो खर्च, तुला काही प्रॉब्लेम? मग आता ती डायरेक्ट किराणाचं आणि त्याचबरोबर इलेक्ट्रिसिटीचं बिलच घेऊन आलेली असते. मग आता ती म्हणते, अरे एवढे खर्च तू करतोस आणि मग तुझी मुलं नक्की करतात काय? तेही कमवतात ना, त्यांच्या बायका आहेत, पोरं आहेत आता खायला. मग आता अनिरुद्ध म्हणतो, हे बघ, माझ्या मुलांचं माझ्या नातवंडांचं तू काढायचं नाही, तुला काय गरज आहे आणि तू कोण विचारणार आहे मला किती खर्च करतो आणि काय, आपला काही संबंध आहे का? ती म्हणते, मी तुझी बायको आहे, मला हक्क आहे विचारण्याचा आणि सर्वांनी सेमच कॉन्ट्रीब्युशन करायला हवं. तेव्हा तो म्हणतो की तू यामध्ये पडू नको आणि फालतू बडबड तर करूच नको. तेव्हा ती म्हणते, आता मी घरातील सर्वांना जाब विचारणार आहे या गोष्टीचा. अरे किती खर्च होतोय या घरात. तो म्हणतो, आप्पासुद्धा या घरचा मेंटेनन्स भरतात. ती म्हणते, ही तुझी बिलं आहेत ना, त्याच्या निम्मसुद्धा आप्पा घराचा मेंटेनन्स भरत नसतील, त्यामुळे तू मला त्याबद्दल काही सांगूच नको. आणि अरुंधती किती दिवस इथे फुकटचं खाते रे? तेव्हा त्याला आता खूप राग येतो. तो म्हणतो, अरुंधतीबद्दल एक शब्द जरी बोललीस ना तर मी खपवून घेणार नाही, कारण ती बिचारी सर्वांसाठी करून खायला घालते, तिचं काही मोजमाप आहे की नाही? अगं ती खाते तरी किती, दिसतं ना तुला रोज, असं म्हणून तो तिला आता खूपच सुनावतो. ती म्हणते, आता तू इथे शांत बसायचं, सर्वांना मी जाब विचारून येणारच आहे, असं म्हणून ती तडातडा जायला निघते. अरुंधती आता घरी आलेली असते आणि मग ती म्हणते, आज एकही जागा मला मिळाली नाही आहे, तर त्या खूप मोठ्या मोठ्या, त्या मला परवडणाऱ्या नाहीत. कांचन म्हणते, म्हणूनच मी तुला म्हणतीये की इथे समोर राहा अरुंधती, म्हणजे आमचंही तुझ्यावर लक्ष राहील आणि आम्हालाही बरं वाटेल.
तेव्हा अरुंधती म्हणते, आई पाहूयात काय करायचं. तेवढ्यातच संजना आता अनघाला आवाज देत देत तेथे येते. अनिरुद्ध तिच्या पाठोपाठ येतो. त्यावेळी संजना म्हणते की काय काय चाललंय काय तुमचं? घरातील सर्वजण आता किचनमध्ये आलेले असतात, कारण किराणा मालाचं सामान आता तेथे सर्व काढून ठेवलेलं असतं. तेव्हा ती म्हणते, तर काय काय आपलं सामान राहिलं आहे, उरलं आहे, ते चेक करूनच तुम्ही महिन्याचा किराणा भरताना. तेव्हा अनघा आणि अरुंधती म्हणतात हो. त्यानंतर ती म्हणते, आता इथून पुढे घरात जर कोणी पाहुणं आलं तर फक्त चहापुरतंच विचारायचं, बाकी काही नाही. मग आता कांचन म्हणते, अरे वा रे वा, हे विचारणारी तू कोण गं? मग आता अरुंधती देखील म्हणते की गेल्या कित्येक वर्ष मी पाहते घरात आलेल्या पाहुण्यांचा इथे चांगल्या प्रकारे मानसन्मान केला जातो, त्याचबरोबर त्यांना चांगलं खायला प्यायलासुद्धा विचारलं जातं आणि दिलंसुद्धा जातं. त्यावेळी संजना म्हणते, ते तू तुझ्या घरी करायचं, इथे नाही. ते तुझ्या घरी तू रूल फॉलो करायचे, माझ्या घरचे मी करणार, असं संजना आगाऊपणे म्हणते. कांचन आता कमरेवर हात ठेवत विचारते, काय गं, आज स्वयंपाकघरात तू चक्क पाय ठेवलास आणि इथे आम्हाला विचारणारी तू कोण? संजना म्हणते, हे बदाम, अक्रोड आणि हे पिस्ता वगैरे कशाला हवंय, हे तुम्हालाच असतं ना आई आप्पा. मग आता कांचन आता रडू लागते आणि म्हणते, आम्हाला नसतं गं, हे जानकीसाठी असतं, कारण जानकीला आता मी ते उगाळून देते दुधामध्ये आणि जर आता तिला दिलं नाही तर पुढे आजारपण येईल, तुला कळतं की नाही काही? तेव्हा संजना म्हणते, ते काही उगाळायचं वगैरे आहे ना ते त्याच्या बापाकडून पैसे घ्यायचे, अभिकडून पैसे घ्यायचे आणि मग आणायचं सामान हे जानकीला द्यायचं. आता असं म्हटल्याबरोबरच सर्वांना खूप वाईट वाटतं. तर अनघा देखील आता रडू लागते. मित्रांनो, पुढील भागामध्ये आप्पा म्हणतात की मी माझा खर्च दे, इथून पुढे मी एकच टाईम जेवण करेन. तेव्हा सर्वांना खूप वाईट वाटतं. तर कांचन रडतच म्हणते, अहो तुम्हाला संध्याकाळची भूक अजिबात सहन होत नाही. काही वेळानंतर आता वाण सामान असतं त्याची लिस्ट केली जाते. तर आता यश म्हणतो, आजपासून घरातील सर्व वाण सामान मी घेऊन येणार आणि ती जबाबदारी मी घेणार, पण संजनाचं यातलं सामान बाहेर काढायचं. संजनाचं जेव्हा आता सर्व सामान बाहेर काढलं जातं तेव्हा त्याचाच बिल 8,500 रुपये होतो. अरुंधती म्हणते, याचे सर्व पैसे तू तुझे द्यायचे. आता संजनाला धक्काच बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.